नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, विधानसभेचे निकाल लागल्यापासून आणि महायुतीसाठी सुनामीसारखं यश मिळाल्यानंतर त्या प्रचंड बहुमताच्या सुनामीमध्ये गटांगळ्या खाणाऱ्या लोकांना ईव्हीएम किती शंकास्पद आहे आणि काय म्हणतात ते गडबड करणारं यंत्र आहे आणि निवडणुकीचे निकाल फिरवणारं, मतं पळवणारं यंत्र आहे याचे साक्षात्कार होत आहेत. स्वतःला अंधश्रद्धा निर्मूलन आणि विवेकवादी म्हणवणाऱ्यांची डोकी सुद्धा फिरलेली आहे. सुदैव असं की काल परवाच सुप्रीम कोर्टामध्ये असा एक दिवटा कोणतरी गेला होता आणि त्याची पार हजामत करून सुप्रीम कोर्टाने त्याला आपल्या कोर्टातून हाकून लावलं. आणि जे कोणी आज ईव्हीएम वर शंका घेत आहेत त्यांची अक्षरशः बिन पाण्याने केली असं म्हणता येईल की ज्यावेळेला तुमची बाजू किंवा तुम्ही निवडणुका जिंकता तेव्हा तुम्ही त्या यंत्राविषयी शंका व्यक्त करत नाही आणि तुम्ही हरलात की मात्र ईव्हीएम मध्ये दोष असल्याचं तुम्हाला कळतं, तेव्हा हा दुटप्पीपणा इथे चालणार नाही, चालते व्हा. आणि जर काय दोष असेल तर त्याचे पुरावे घेऊन या असं कोर्टाने ठणकावून सांगितलं ह्या बदमाश लोकांना. हे मी का सांगतोय, त्यांनी जेव्हा सांगायचा प्रयत्न केला, अमुक अमुक कोण जगन रेड्डीने सांगितलं, चंद्राबाबू नायडूने सांगितलं किंवा आणखीन कोणी कोणी या ईव्हीएम वर शंका घेतलेली आहे वगैरे वगैरे, हे जे दावे केले तेव्हा सुप्रीम कोर्टाच्या न्यायमूर्तींनी त्यांना सांगितलं की हे प्रत्येक दावे जे आहेत हे निवडणुका हरणाऱ्यांचे आहेत आणि हरल्यानंतरचे आहेत. पण त्याच ईव्हीएम वरच्या निवडणुका होऊन जेव्हा हे नेते आणि पक्ष जिंकले तेव्हा मात्र त्यांना शंका आली नाही, तेव्हा त्यांना ईव्हीएम मध्ये दोष दिसला नाही. म्हणजे जी ईव्हीएम निकाल देतात तो आपल्याला फायदेशीर असला की मग ईव्हीएमच्या दोषाबद्दल बोलायचं नाही, हा दुटप्पीपणा आहे. आणि हा दुटप्पीपणा फार दहा वर्षापूर्वी मला वाटतं तेव्हाचे प्रमुख निवडणूक आयुक्त डॉक्टर कुरेशी यांनी सुद्धा बोलून दाखवला होता. तेव्हा दोन हजार पंधरा मध्ये जेव्हा दिल्लीच्या विधानसभा निवडणुका झाल्या तेव्हा ईव्हीएम मध्ये गडबड केली जाईल असा आरोळी केजरीवाल यांनी ठोकली होती आणि आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना, स्वयंसेवकांना जिथे ईव्हीएमची यंत्र ठेवलेली होती त्या स्ट्रॉंग रूम जवळ रात्र रात्र पहारा देत बसवलं होतं. पण जेव्हा निकाल लागले तेव्हा सत्तर मध्ये सत्तर मध्ये सदुसष्ट म्हणजे महाराष्ट्राच्या सुनामीपेक्षाही अधिक प्रमाणात ते यश केजरीवालला मिळालं होतं. तेव्हा तेच केजरीवाल ईव्हीएम गडबड करते हा मुद्दा विसरून गेले होते. आणि तेव्हा डॉक्टर कुरेशी या निवडणूक प्रमुख आयुक्तांनी ट्विटरवरून तक्रार केली होती की आता तरी कबूल करा की ईव्हीएम मध्ये दोष नाहीये. कशी गंमत असते बघा, अगदी तो सौरभ भारद्वाज नावाचा केजरीवालांचा कोण सहकारी आहे तो ते ईव्हीएमचं डुप्लिकेट यंत्र घेऊन असा बदलतं असं बदलता येते, कोणालाही मत दिलं तरी कमळावर जातं, हे सगळं प्रात्यक्षिक देत होता. आणि जेव्हा निवडणूक आयोगाने तुमचे सगळे तंत्रज्ञ घेऊन या, आम्ही तुमच्या समोर ईव्हीएम ठेवतो, ते हॅक करून दाखवा म्हणून सांगितलं, सगळं सायंटिफिकली कसलीही परीक्षा करायला निवडणूक आयोग तयार आहे. तर ते जेव्हा वेळ येते तेव्हा एकही आरोप करणाऱ्या पक्षाचा नेता ती परीक्षा घ्यायला निवडणूक आयोगाच्या त्या प्रयोगात जात नाही आणि बाकून नुसता सनसनाटी माजवायची आणि चॅनेलवाल्यांना असला खुलचटपणा ब्रेकिंग न्यूज मध्ये दाखवण्यात इंटरेस्ट असतो आणि त्यामुळे हा विषय चालू राहिलाय. दहा वर्ष उलटली. मुद्दा असा आहे की हे सगळं आजचं एका तर असंही नाही. मी या शेंबडी पोरं म्हणतो आजच्या पत्रकारांना, कारण त्यांना दहा पंधरा वीस वर्षा पलीकडचं राजकारण पण माहित नाही, घडामोडी आणि इतिहास सुद्धा माहित नाही. आज जेव्हा काँग्रेसचे अनेक नेते अगदी जयराम रमेश पासून जेव्हा हा ईव्हीएमचा दोष सांगतात, मतं चोरली जातात, कुठेही हत्तीवर बटन दाबलं तरी कमळाला मत जातं आणि हाताच्या पंजावर बटन दाबलं तरी कमळाला मत जातं असे दावे करतात. हे यापूर्वीच्या काळात अशा प्रकारे मतं चोरण्याविषयी प्रत्येक निवडणुकीनंतर तक्रार झाली होती, हे जाणतात तरी का? अगदी माझ्या बालपणी म्हणजे एकोणीसशे सत्तावन्नच्या निवडणुकांपासून मी मतपेट्या कशा पळवल्या जातात हे ऐकलेलं आहे. अगदी लहान होतो, शाळकरी वयातला होतो, पण त्या सत्तावन्नच्या निवडणुकीत सुद्धा तेव्हाचे समाजवादी आणि कम्युनिस्ट पक्षाचे आमच्या लालबाग परळमधले अनेक कार्यकर्ते ही तक्रार करायचे की संयुक्त महाराष्ट्र समितीला किंवा विरोधी पक्षांना मिळालेली मतं आणि मतपेट्या काँग्रेसच्या लोकांनी पळवून नेल्या म्हणून काँग्रेसचा माणूस जिंकला, आमची मतं चोरली गेली. पहिल्यांदा मतपेटीविषयी तक्रार होती, मग जेव्हा चिन्हानुसार सगळी मतं एकत्र टाकली जायची तेव्हा मतं फिरवली गेली, मतं पळवली गेली असा आरोप व्हायला लागला. मग दादागिरी करत करत, पण या सगळ्याचा कहर जो होता तो बरोबर त्रेपन्न वर्षापूर्वीचा आहे. आज ज्या सुनामीबद्दल काँग्रेसवाले आणि बोलतायत पोपट, त्यांना आपल्या पूर्वज इंदिरा गांधी नावाच्या होत्या हे तरी माहिती आहे का?
आणि काँग्रेसचे लोक जे ईव्हीएम बद्दल तक्रार करतात, निवडणूक प्रक्रियेबद्दल तक्रार करतात, त्यांना बाळासाहेब ठाकरे नावाचे पूर्वज उद्धव ठाकरेंचे वडील होते हे तरी ठाऊक आहे का? असतील तर या सगळ्याचा एक जुना इतिहास आहे, तोही माहिती असला पाहिजे. एकोणीसशे एकाहत्तर साली इंदिरा गांधींनी काँग्रेस पक्ष दोन वर्षापूर्वी फोडला होता आणि त्यांच्या बाजूचा जो गट होता त्याला तेव्हा इंडिकेट काँग्रेस किंवा रुलिंग काँग्रेस, काँग्रेस आर असं नाव होतं. आणि संघटनात्मक काँग्रेस जी होती ती काँग्रेस ओ ऑर्गनायझेशन म्हणून ओळखली जायची. आणि इंदिराजींनी अल्पमताचं सरकार काही महिने चालवल्यानंतर देशातल्या पहिल्या मध्यावधी निवडणुका घेतल्या आणि त्यामध्ये इंदिरा गांधींना आणि उर्वरित काँग्रेसला आपलं निवडणूक चिन्ह गमवावं लागलं. पहिल्या निवडणुकीपासून काँग्रेसकडे बैल जोडी हे निवडणूक निशाणी होती. दोन बैलांची जोडी, त्यांच्या मानेवर जू वगैरे हे काँग्रेसची निशाणी होती. पण एकोणसत्तर साली काँग्रेसचे दोन तुकडे पडले आणि त्याचा निकाल निवडणुका लागल्यानंतर सुद्धा घेता आला नव्हता. म्हणून निवडणूक आयोगाने इंदिरा काँग्रेसला गाय वासरू हे चिन्ह दिलं, तर संघटना काँग्रेस या गटाला मोरारजी देसाई, निजलिंगप्पा वगैरे त्यांच्या गटाला चरखा चालवणारी महिला असं चिन्ह दिलं होतं, चरखा चलाती महिला. आणि ती निवडणूक झाली. मग तेव्हा दोन भाग होते, एका बाजूला भाजप वगैरे सारखं होतं, दुसऱ्या बाजूला डाव्यांची एक आघाडी होती आणि एका बाजूला काँग्रेसच्या इंदिरा गांधींच्या विरोधात संघटना काँग्रेस, स्वतंत्र पक्ष, जनसंघ अशी एक आघाडी होती. आणि त्या निवडणुकीमध्ये इंदिराजींना टू थर्ड, दोन तृतीयांश इतकं प्रचंड बहुमत मिळालं. आणि शिवसेनेने, बाळासाहेबांच्या शिवसेनेने लढवलेली ती पहिली लोकसभेची निवडणूक होती, पहिली लोकसभेची निवडणूक. आणि मनोहर जोशी आणि वामनराव महाडिक आणि मला वाटते रायगड किंवा पुण्यामधून असे एक दोन उमेदवार त्यांनी पाच सहा उमेदवार उभे केले होते. पण सगळ्यात मोठी शिवसेनेचा आधार कुठचा होता तर मध्य दक्षिण आणि मध्य उत्तर, जिथे शिवसेनेचं प्राबल्य होतं. गिरणगाव आणि दादर वगैरेचा, दादर, माहीम, माटुंगा वगैरे हा उच्चभ्रू वर्ग, उच्चभ्रू इलाखा या ठिकाणी शिवसेनेचा दबदबा होता. हे मी मुद्दाम का सांगतोय मित्रांनो, त्यावेळेला मला आठवतं मध्य उत्तर हा जो मतदारसंघ होता जिथून मनोहर जोशींनी निवडणूक लढवली होती, तिथे एकूण तीस नगरसेवकांच्या जागा होत्या. त्या लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण तीस थर्टी नगरसेवक निवडून येत होते आणि त्या एकोणीस पैकी जवळजवळ एकोणीस नगरसेवक एकट्या शिवसेनेचे होते आणि त्यामुळे जनरली गृहीत धरलं जात होतं की मनोहर जोशी तर निवडून येतील, कारण त्या मतदारसंघात टू थर्ड नगरसेवक एकट्या शिवसेनेचे होते. पण मनोहर जोशी हे तब्बल एक लाखाच्या मताधिक्याने पराभूत झाले. आर डी भंडारे यांनी त्यांचा पराभव केला होता. वामनराव महाडिक पण दक्षिण मध्य मुंबईमध्ये हरले, पण तिथे जेवढं नव्हतं त्यापेक्षा इकडे मध्य उत्तरमध्ये शिवसेनेचं प्राबल्य होतं आणि त्यामुळे ही सगळी निवडणूक लोकांना धक्कादायक वाटत होती, कारण काँग्रेस दुभंगलेली होती. अर्धी काँग्रेस बाजूला आणि एका बाजूला इंदिरागड, आणि तरी एकट्या इंदिराजींना दोन तृतीयांश बहुमत म्हणजे काहीतरी निवडणूक गफलत झालेली आहे, ही दबल्या आवाजात चर्चा होत होती. पण त्याला वाचा फोडणाऱ्या माणसाचं नाव बाळासाहेब ठाकरे होतं. निवडणूक निकालानंतर शिवाजी पार्कला घेतलेल्या सभेत बाळासाहेबांनी एक जाहीरपणे निवडणुकीच्या घोटाळ्याचा आरोप केला होता. तो आरोप सांगण्यासारखा आहे मित्रांनो, कारण बाळासाहेबांनी म्हटलं होतं तेव्हा ईव्हीएम नव्हतं, बॅलट, बॅलटवरच मतदान व्हायचं. बॅलट म्हणजे कागदावर मतपत्रिका छापलेली आहे आणि त्याच्यावर शाईचा शिक्का मारून मत द्यायचं, फुल्ली मारून, असं होतं. तरीही बाळासाहेबांनी असा आरोप केला होता की झाला इंदिराजींचा जो भव्य विजय, आजच्या भाषेत सुनामी, तो तो विजय हा बाईचा म्हणजे इंदिरा गांधींचा नाही, हा विजय बाईचा नाही, किंवा इंदिराजींचं निवडणूक चिन्ह जे होतं गाय वासरू, हा विजय गायीचा नाही. काय म्हणाले होते बाळासाहेब? हा विजय बाईचा नाही, हा विजय गायीचा नाही, हा विजय शाईचा आहे. आणि हे सांगताना बाळासाहेबांनी असा आरोप केला होता की मतपत्रिका मुळातच अशा छापल्या होत्या की त्या छापलेल्या मतपत्रिकेवर आधीपासूनच अदृश्य न दिसणारा असा गाय वासरू या चिन्हावर शिक्का मारलेलाच होता. पण मतपत्रिका मतदाराच्या हातात पडते तेव्हा तो शिक्का दिसायचा नाही. मतदान करताना वाटेल तिथे जिथे उमेदवार मतदार मत देतोय तिथे शिक्का मारला आणि घडी घालून ते मतपेटीत मत टाकलं, कागदी मतपत्रिका, की दोन तीन तासानंतर सामान्य मतदाराने जो शिक्का मारलाय ती शाई उडून जाते आणि मूळ छपाईमध्येच जी अदृश्य शाई ही गाय वासरावर शिक्का मारलेला आहे ती दिसायला लागते आणि त्यामुळे मतदानापासून मतमोजणीपर्यंत जो काही तासांचा किंवा दिवसांचा फरक पडतो त्यामध्ये मतदाराने दिलेलं मत गायब होतं आणि आधीपासूनच जो शिक्का मारून ठेवलेला आहे प्रिंटिंगमध्ये तो गायीवरचा शिक्का दिसायला लागतो. असा युक्तिवाद बाळासाहेबांनी शिवाजी पार्कच्या सभेमध्ये केला होता. हा बाईचा नव्हे, हा गायीचा नव्हे, हा शाईचा विजय आहे आणि त्यासाठी रशियाहून खास बनवून शाई इम्पोर्ट केली होती असंही बाळासाहेब म्हणाले होते. तेव्हाच्या काँग्रेस नेत्यांनी बाळासाहेबांची खिल्ली उडवलेली होती, टिंगल केलेली होती. अगदी कम्युनिस्टांनी सुद्धा जे इंदिरा गांधींचे समर्थक होते त्यांनी सुद्धा बाईंची टवाळी केली होती, बाळासाहेबांची टवाळी केली होती. आज तेच बाळासाहेबांची शिवसेना, त्यांचे वारस आणि दुसरीकडे इंदिरा गांधींचे वारस हे हातात हात घालून आजच्या ईव्हीएम वर नेमकी तीच शंका व्यक्त करताय की मतदानात गडबड आहे. म्हणजे त्रेपन्न वर्षापूर्वी बाळासाहेबांनी जो आरोप केला होता, जी शंका व्यक्त केली होती ती बरोबर आहे असं आजचे काँग्रेसवाले म्हणतायत, ज्यांच्या पूर्वजांनी तेव्हा बाळासाहेबांची टिंगल केली होती. त्रेपन्न वर्षानंतरची सहमती आहे. सांगायचा मुद्दा असा मित्रांनो की हरणारी बाजू ही नेहमी अशा तक्रारी करते आणि जी हरण्यानंतरही तक्रार करत नाही ते लोकशाहीचे खरे पुरस्कर्ते असतात, कारण ते लोकशाही संस्थांवर विश्वास ठेवतात आणि लोकशाही संस्थांनी दिलेल्या निकालाला शिरसावंद्य मानतात. भारतीय जनता पक्षाने काश्मीरमधला पराभव असो किंवा झारखंडमधला आपला पराभव असो हा उदात्त मनाने स्वीकारलेला आहे आणि तरी त्यांना लोकशाहीचे मारेकरी म्हणायचे. आणि जे सुप्रीम कोर्टापासून निवडणूक आयोगापर्यंत प्रत्येक लोकशाही संस्थेवर संशय व्यक्त करतात, तक्रारी करतात, गडबड आहे म्हणतात, ते मात्र लोकशाहीचे रक्षणकर्ते झाले. किती विनोद आहे बघा मित्र, किती विनोद आहे. म्हणजे बाळासाहेबांनी दिसणारी शाई, अदृश्य होणारी शाई, परत उमटून येणारी शाई हा जो युक्तिवाद केला त्याची त्या काळातल्या संपादकांनी अग्रलेख लिहून टिंगल केलेली सुद्धा तुम्हाला शोधाशोध केली तर वाचता येईल.
आज दुर्दैव असं आहे की तेव्हाच्या एकमेकाविरुद्ध आरोप करणाऱ्या बाजू होत्या ते एकत्र आले आणि काँग्रेसचे सगळ्यात बुद्धिमान आजचे नेते जयराम रमेश हे सुद्धा ईव्हीएमच्या बॅटरीचं प्रमाण मोजतायत. किती टक्के बॅटरी शिल्लक आहे, बॅटरी किती शिल्लक आहे यावर मतदानाचे आकडे बदलत नसतात. बॅटरी नव्याण्णव टक्के शिल्लक असो किंवा पाच टक्के शिल्लक असो, नोंदलेलं मत त्या चिपमधलं बदलत नसतं. पण हरलो की तुझी हार पराभव स्वीकारणं अवघड असतं, त्यामुळे असले खुळचट युक्तिवाद केले जातात आणि सत्य स्वीकारण्याची हिंमत नसते. तेव्हा मग ह्या असल्या तक्रारी सुरू होतात आणि निवडणूक आपला सुप्रीम कोर्टाने नेमकी तीच गोष्ट सांगून जे कोणी याचिका करते ईव्हीएम रद्द करण्यासाठी याचिका घेऊन गेले होते त्यांची पार बिन पाण्याने केली आणि त्यांना हाकून लावले. आता यावर परत कोणी गेला कोर्टामध्ये तर कदाचित सुप्रीम कोर्ट त्याला काही लाखाचा दंड पण ठोठावेल, कोर्टाचा वेळ वाया घालवला म्हणून. मित्रांनो, क्रिकेट असो किंवा कुठचाही खेळ असो, लोकशाही असो, निवडणुका असोत, निवड कोर्टाचा न्याय निवाडा असो, तो खिलाडू वृत्तीने स्वीकारता आला पाहिजे. आणि तो जर स्वीकारायची तुमची मानसिकता नसेल आणि तयारी नसेल तर तुम्ही लोकशाहीवादी असत नाही, तुम्ही अराजकवादी असता. मी नेहमी एक गोष्ट त्या डकवर्थ लुईस क्रिकेटमधली सांगतो की तुम्ही व्यवहारता बघितलं तर डकवर्थ लुईस हा जो क्रिकेटमध्ये नियम आहे तो नंतर खेळणाऱ्या संघावरचा एक प्रकारे अन्याय असतो. पण खेळामध्ये जितक्या उदार मनाने विजय स्वीकारायचा असतो, नतमस्तक होऊन स्वीकारायचा असतो, तितक्याच खुल्या दिलाने खिलाडू वृत्तीने पराभव देखील स्वीकारायचा असतो. म्हणून आपण बघतो त्या क्रिकेटच्या मैदानावर जेव्हा मॅच संपते तेव्हा दोन्ही बाजूचे खेळाडू उभे राहतात आणि एकमेकाला हाताला हात लावून हस्तांदोलन करून मग मैदान सोडतात. त्या खिलाडू वृत्तीचा आजच्या लोकशाही बचाव आंदोलन बुद्धिमंतांनी पार बैंगन भरता करून टाकलेला आहे. असहिष्णुतेला आजकाल सहिष्णुता म्हटलं जातं. तेवढ्या ठामपणे काँग्रेसच्या नेत्यांनी पुढे येऊन आज सांगितलं पाहिजे की बाबा त्रेपन्न वर्षापूर्वी बाळासाहेबांनी जी मतपत्रिकेवर अविश्वास व्यक्त केला होता, शाईवर अदृश्य होणारी दिसणारी शाई असा आरोप केला होता, तो शंभर टक्के बरोबर होता. आमच्या इंदिराजींनी, इंदिरा आईंनी सगळा घोळ घालून निवडणूक जिंकली होती, असं मान्य करावं.
जे संजय राऊत रोज राहुल गांधी माझा मित्र आहे सांगतात, त्यांनी जाऊन राहुल गांधी पटवावं की तुझ्या आईच्या आजीसाठी माफी माग. आमच्या आजोबाने म्हटलं होतं की हा गुन्हा आहे म्हणून घोळ केलाय. आज गडबड असेल तर एकोणीसशे एकाहत्तरच्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा गडबड होती आणि ईव्हीएमच्या ऐवजी बॅलेट कागदाच्या मतपत्रिकेवर मतदान घेतलं तर गडबड होणार नाही याची गॅरंटी कोणी द्यायची? कारण आज जे म्हणतात ना, एकदा काय ते कागदी मतपत्रिकेवर घ्या, मग दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल, ते एक विसरतात. मतपत्रिका कागदाच्या होत्या तेव्हाही असेच आरोप होत होते. हे आजच्या शेंबड्या पत्रकारांना आणि दूधखोळ्या संपादकांना माहिती नसेल तर त्यांनी जरा जुना इतिहास चाळून बघावा, चाळून बघावा. नुसताच जुन्यांचा काहीतरी वारसा टिळक, आगरकर, जांभेकर सांगत बसायची गरज नाही. थोडा अभ्यास करावा, थोडा इतिहास तपासून बघावा, मग कळेल की भारतातल्या पहिल्या निवडणुकांपासून आजपर्यंत प्रत्येक वेळी हरणारी बाजू असते ती असेच खोटे नाटे वेडे वाकडे तर्कशून्य आरोप करत राहिलेली आहे. पुढच्या वेळेला परत त्याच निवडणुका लढवत राहिलेली आहे आणि प्रत्येक वेळेला हरणारे, पूर्वीच्या काळात हरणारे बिचारे बिगर काँग्रेस पक्ष होते, आता काँग्रेस हा सुद्धा गेल्या तीस पस्तीस वर्षात हरणाऱ्यापैकी अधूनमधून हरणाऱ्यापैकी एक पक्ष झालाय. त्यामुळे काँग्रेसमध्ये सुद्धा ही तक्रारीची मानसिकता आलेली आहे, वाढलेली आहे आणि रुजलेली आहे. पण ते करताना आपण इंदिराजींचं इंदिराजींचा घोटाळा हा बाळासाहेबांच्या आरोपानुसार झाला होता, तो निमूटपणे स्वीकारतोय. हे तरी कोणी जयराम रमेश, राहुल गांधी, नाना पटोले यांना समजावलं पाहिजे. यासाठी हा व्हिडिओ केला. मित्रांनो, आवडला लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.